रंगीबेरंगी कागद माझा, रंगीबेरंगी शेपूट छान, दोरा सोडला भरभर भर, चाललो मी वर वर वर. निघालो मारत उड्या, झाड म्हणाल वारे गड्या, पानांची सय सय सय, चाललो मी वर वर वर. उडणाऱ्या चिवताईला धप्पा दिला गमतीने, गिरक्या घेतल्या गर गर गर, चाललो मी वर वर वर. पांढऱ्या शुभ्र ढगोबाला हळूच केल्या गुदगुल्या, ढग हसला गडगड गड, चाललो मी वर वर वर. भले मोठे विमान दादा उडतात किती दिमाखात, ऐकू येते घर घर घर, चाललो मी वर वर वर. सूर्यापाशी पोचलो जणू अगदी छोट दिसतंय घर, उडता उडता कळलंच नाही आलो किती वर वर वर, आलो किती वर वर वर. नक्की सबस्क्राईब करा.